मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की लवकरच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून नवीन लॉटरी जाहीर करण्यात येणार आहे, अर्थातच घरांची सोडत जाहीर करण्यात येणार आहे आणि त्याची जाहिरात मित्रांनो याच महिन्यामध्ये प्रसिद्ध केली जाईल असं कुठेतरी म्हाडाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण त्याच्यावरती आज दोन ते तीन व्हिडिओमधून पाहिली माहिती पाहिलेली आहे की नेमका किती घरे असणार आहेत, कोणत्या ठिकाणी असणार आहेत, कार्पेट एरिया, त्यांची किंमत आणि त्याशिवाय इतर ठिकाणी सुद्धा घरे आहेत ती सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. अशी एकंदरीत दोन ते अडीच हजार घरांची लॉटरी ही काढली जाणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो की तो व्हिडिओ बनवल्यानंतर अनेकांच्या कमेंट्स आले की सर नेमकं या लॉटरीसाठी आवश्यक कागदपत्रे कुठली आहेत, थोडं कन्फ्युजन होते. म्हणून आज मित्रांनो नेमकं म्हाडाच्या अपकमिंग मुंबई लॉटरीसाठी किंवा कुठलीही लॉटरी असो म्हाडाची, कोकण मंडळ असो, मुंबई असो, पुणे असो, नाशिक असो, छत्रपती संभाजीनगर किंवा नागपूर असो, तर कुठ म्हाडाच्या लॉटरीसाठी एकंदरीत कोणते कोणते कागदपत्र आवश्यक आहेत त्या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, म्हाडाच्या मुंबई कुठल्याही मंडळासाठी समजा लॉटरीमध्ये फॉर्म भरायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असते म्हणजे कागदपत्र, आणि जर आपले कागदपत्र प्रॉपर नसतील तर आपला अर्ज हा ॲक्सेप्ट केला जात नाही, स्वीकृत केला जात नाही आणि आपला फॉर्म रिजेक्ट रिजेक्ट होतो आणि तिथे अनेक अर्जदार हे नाराज होताना दिसत आलेले आहेत. आणि वारंवार मित्रांनो जे काही कागदपत्रांची जी काही लिस्ट आहे त्याच्यामध्ये अपडेशन होत आहे, सातत्याने त्याच्यात बदल केले जात आहेत आणि दोन वर्षापूर्वी जे काही कागदपत्र लागत होते त्याच्यामध्ये बदल करून पुन्हा नव्याने नव्याने ह्या कागदपत्रामध्ये वाढ करण्यात येत आहे किंवा त्याच्यामध्ये अपडेशन करण्यात येत आहे. तर महत्त्वाचं मित्रांनो की जी काही कागदपत्र तुम्ही काढणार आहात त्याच्यामध्ये तुमचं पहिल्यात ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत, तुमचं नाव असेल, लग्नानंतरचं नाव असेल, जुनं नाव असेल, नावामध्ये मिस्टेक असेल, तुमचं वडिलांचं नाव चुकलं असेल, R A O R A V असं काही असेल तर ते तुम्ही क्लिअर करून घ्या, तुम्ही ते क्लिअर करू शकता. महत्त्वाचं आहे की तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँकेच्या अकाउंटमधलं नाव हे सेम असायला पाहिजे, मग तिथे कुठेतरी मग तुमच्या रिफंडला प्रॉब्लेम येत नाही. पण आता आपण जे काही documents बघतोय, नॉर्मल जे काही documents आहेत ते documents पाहण्यापूर्वी मित्रांनो जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया अपकमिंग म्हाडाच्या लॉटरीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती कोणती आहेत ते.
तर मित्रांनो, documents संदर्भात माहितीसाठी आपल्याला पहिलं म्हाडाच्या वेबसाईटला जायचं आहे. वेबसाईट मित्रांनो H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला गेल्याच्यानंतर अशा प्रकारचे एक पेज ओपन होईल. त्याच्यावरती तुम्हाला H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला व्ह्यू लाईव्ह स्कीम्स असं दिसेल, तुम्हाला व्ह्यू लाईव्ह स्कीम यायचं आहे. इथे तुम्हाला मुंबई लॉटरी दिसणार नाही, कदाचित असेल तरी ते सगळं दोन हजार तेवीसच्या लॉटरी आहेत किंवा चोवीस जे काही लेटेस्ट पुण्याचे आहेत त्याचेच तुम्हाला दिसेल. तुम्ही पुण्याला क्लिक केलं तर नंतरचं एक वेगळं पेज ओपन होईल मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व्यवस्थितरित्या.
की अशा प्रकारचं पेज दिसेल, तुम्ही त्याला प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर list of documents, required documents list तुम्हाला दि-, दिसणार आहे. इथे इंग्लिश किंवा मराठी तुम्ही ट्रान्सलेट करू शकता, मी ते मराठी करून घेतो. तर आवश्यक कागदपत्रे, लॉटरीसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. तर इथे पहिलं पहा मित्रांनो, आधार कार्ड. आधार कार्ड तुमचा मोबाईल नंबरला लिंक असणं आवश्यक आहे. म्हणजे आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला पुढील प्रोसेस करता येणार नाही, म्हणून आधार कार्ड अपडेट करून घ्या प्रॉपरली आणि त्याच्यातून मोबाईल नंबर अपडेट करून घ्यावा. आणि दुसरा आहे पॅन कार्ड. पॅन कार्डला सुद्धा मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे, तरच आणि तरच ते पॅन कार्ड कुठेतरी अप्रूव्ह होईल, अन्यथा ते अप्रूव्ह होणार नाही. म्हणून व्यवस्थित ही गोष्ट सुद्धा लक्षात घ्या, कारण पॅन कार्ड आधार कार्डचे हेच म-, अनेकदा इश्यू होतात की ओ टी पी येत नाही किंवा ओ टी पी आलेला नाही, तर त्याच्यामुळे ते इश्यू होतात. तुमचा प्रॉपर जो वर्किंग, अ, मोबाईल नंबर आहे, जर तुमचा जुना मोबाईल नंबर असेल लिंक केलेला आणि तो हरवला असेल तर तुम्ही नवीन मोबाईल नंबर अपडेट करून घ्या, तर आणि तरच तुम्हाला पुढील प्रोसेस पूर्ण करता येणार आहे. त्यानंतर तीन नंबर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा आहे. ठिकाणी व्यवस्थित समजून घ्या मित्रांनो, उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये अनेकांचे कन्फ्युजन आहेत, अनेकांना डाऊट्स असतात की सर उत्पन्नाचं कधी पकडायचं, कुठल्या वर्षाचं पकडायचं, I T R असेल तर कुठल्या वर्षाचं पकडायचं. कारण त्याचं कन्फ्युजन यासाठी असतं कारण कधी कधी असेसमेंट इयर दिलेलं असतं आणि कधी कधी, अ, जे काही आर्थिक वर्ष आहे ते दिलेलं असतं. म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जर तहसीलदाराचा असेल, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही नोकरदार असाल, अ, सॉरी शेतकरी असाल किंवा कामगार असाल, तर तुम्हाला तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला देणं अतिशय आवश्यक आहे, तोही बारकोड असलेला देणं आवश्यक आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासंदर्भात मी तुम्हाला डिटेल्स पुढे सांगणारच आहे. तर बारकोड असलेला मित्रांनो, अ, तुम्हाला दोन हजार तेवीस चोवीस, आता इथे बावीस तेवीस दिलेला आहे. हा ही जी जाहिरात आहे ही मागच्या वर्षीची होती म्हणून तिथे बावीस तेवीस दिले, तुम्हाला ते तेवीस चोवीस करायचं आहे. म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षाचं तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे, लक्षात घ्या. आणि तो बारकोड असलेला पाहिजे. त्याशिवाय I T R returns, I T R returns आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आणि असेसमेंट इयर मूल्यांकन वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस असणं आवश्यक आहे. परत लक्षात घ्या, आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आणि मूल्यांकन वर्ष असेसमेंट इयर दोन हजार चोवीस आणि पंचवीस असं असणं आवश्यक आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, डोमिसाईल सर्टिफिकेट अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट हे संबंधित तहसील कार्यालयातून काढावं लागणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही राहताय तिथून तुम्हाला काढायचं आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला एक जानेवारी दोन हजार अठरा नंतर काढलेले असावे, लक्षात घ्या. लेटेस्ट पाहिजे, अठराच्या नंतरचं पाहिजे. अनेकांनी कमेंट्स केले की सर माझ्याकडे तेराचा आहे, दोन दोन हजार चौदाचा आहे, दोन हजार नऊचा आहे, तर ते चालेल का? तर ते चालणार नाही, तुम्हाला नवीन काढावं लागणार आहे. आणि ज्याच्यावरती बारकोड दिलेला असतो त्या बारकोड सहित तुम्हाला ते नवीन, अ, डोमिसाईल सर्टिफिकेट काढणं अतिशय आवश्यक आहे. तुम्ही त्याचा फॉर्मॅट वाटल्यास तुम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही ते फॉर्मॅट पाहू शकता. अशा प्रकारे इथे या कॉर्नर त्याचा, या कॉर्नरमध्ये त्याचा बारकोड दिलेला असतो, तसंच तुम्हाला देणं आवश्यक आहे. सेम उत्पन्न दाखला, दाखला सुद्धा मित्रांनो, तहसीलदाराचा उत्पन्न दाखल्यामध्ये सुद्धा बारकोड असतो, याच्यामध्ये सुद्धा बारकोड दिलेला असतो. बारकोड यासाठी असतो मित्रांनो की ते संबंधित तहसीलदार कार्यालयातून म्हाडावाले कन्फर्म करतात की या नावाच्या व्यक्तीने या या नंबरचं सर्टिफिकेट घेतलं आहे का, कारण आजकाल फ्रॉड खूप होते, आजकाल फसवणूक खूप होते, डुप्लिकेट सर्टिफिकेट तयार केले जात आहेत, अ, आणि त्याच्यामुळे काय होतं की जे गरजू लोक आहेत त्यांना ते मिळत नाही आणि म्हणून कुठेतरी सगळं माहिती तहसील कार्यालयातून व्हेरीफाय केली जाणार आहे, लक्षात घ्या.
नंतर पाच, लग्न झाले असल्यास जोडीदाराचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड. आता हे पाच सगळ्यांसाठी लागणार आहेत. जर तुम्ही मॅरिड म्हणून केलं असेल सिलेक्शन, इथं मॅरिड म्हणून सिलेक्शन केलं असेल तर तुम्हाला पत्नीचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड द्यावं लागणार आहे. आणि पत्नीचा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला पतीचं आधार कार्ड पॅन कार्ड देणं बंधनकारक आहे. शॉर्टकटमध्ये लक्षात घ्या, तुम्हाला दोघांचंही दोनही documents देणं बंधनकारक असेल जर तुम्ही विवाहित असाल तर. अनेकांनी प्रश्न केला मित्रांनो की सर आम्ही दोघेही जॉबला आहोत आणि आम्ही एकाचंच जर उत्पन्न दाखवलं, फक्त पत्नीचं उत्पन्न दाखवलं तर फॉर्म भरता येतो का? तर अजिबात नाही. किंवा फक्त पतीचं उत्पन्न दाखवलं तर फॉर्म भरता येतो का? तर अजिबात नाही. तुम्हाला दोघांचं मिळून ते वार्षिक उत्पन्न असणं आवश्यक आहे. उत्पन्न संदर्भात मी लवकरच नवीन व्हिडिओ व्हिडिओ घेऊन येईल मित्रांनो, पण लक्षात घ्या तुम्हाला दोघांचे documents देणं आवश्यक आहे. दोघांचे उत्पन्न दाखवून त्या त्या उत्पन्न गटामध्ये तुम्हाला अर्ज करायचे आहेत. त्याच्यामुळे काय झालं मित्रांनो की मागच्या लॉटरीमध्ये, मागच्या मुंबईच्या लॉटरीमध्ये जवळजवळ अठ्ठ्याऐंशी अर्जदार असे आहेत त्यांनी उत्पन्न लपून ठेवलं होतं आणि ते लपून ठेवल्यामुळे त्यांचे घर कॅन्सल करण्यात आलेले आहेत. आता इथे लक्षात घ्या, दुसरं आहेत आरक्षित प्रमाणपत्रे. आरक्षित प्रमाणपत्रामध्ये काय काय पाहिजे लक्षात घ्या. S C S T N T D T जे सामाजिक प्रवर्ग आहेत मित्रांनो चार आहेत, S C S T N T D T, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती आणि विमुक्त जमाती, विमुक्त जाती, या चारसाठी हे देण्यात आलेलं आहे. जातनिहाय जात प्रवर्गनिहाय उपलब्ध प्रमाणपत्रे अपलोड करावी. तुम्हाला त्या त्या संबंधित कार्यालयाचं, तहसील तहसील कार्यालयाचं किंवा संबंधित कार्यालयाचं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणं आवश्यक आहे. आता हे संबंधित कार्यालय कुठलं आहे तर सक्षम प्राधिकरणाने मंजूर केलेले प्रमाणपत्र. सक्षम प्राधिकरण जवळच आहे मित्रांनो, तालुक्याचं तहसील ऑफिस, तिथून तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळेल. दुसरं आहे मित्रांनो पत्रकार. पत्रकार कोट्यासाठी जे काही documents लागणार आहेत त्याच्यामध्ये लॉटरीमध्ये सर्टिफिकेट जनरेशन पर जनरेशन पर्याय वापरून पत्रकाराचे आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे आणि त्याची पात्रता मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्याकडून निश्चित करण्यात येईल. तुम्हाला पत्रकार प्रवर्गासाठी जे काही म्हाडाकडून फॉर्मॅट दिले जाईल ते तुम्हाला फॉर्मॅट डाउनलोड करायचं आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती, संपूर्ण documents अपलोड करायचे आहेत. म्हाडाचे मुख्य जनसंपर्क अधिकारी ते व्हेरीफाय करतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल. आता संबंधित कार्यालय कुठलं आहे तर मुख्य जनसंपर्क अधिकारी, महाराष्ट्र गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास प्राधिकरण म्हाडा. म्हाडावालेच तुम्हाला ते सर्टिफिकेट जनरेट करून देणार आहेत फॉर्मॅटमध्ये. नंतर आहे स्वातंत्र्य सैनिक. स्वातंत्र्य सैनिकसाठी लॉग इन पर्याय वापरून नवीन प्रमाणपत्र तयार करा व संबंधित कार्यालयामधून सही व शिक्का आणा. आता याचं फॉर्मॅट म्हाडाने उपलब्ध करून दिलेलं आहे. ती गोष्ट चांगली की सगळे फॉर्मॅट mhada उपलब्ध करून देणार आहे, त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते सादर करायचं आहे. तर इथे कोणाकडून घ्यायचं तर तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयातून तुम्हाला स्वातंत्र्य सैनिक या सर्टिफिकेट याचं म्हणजे फ्रीडम फायटरचं तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणून लक्षात घ्या, या ठिकाणी हे documents तुम्ही प्रॉपरली काढून घ्या. अपंग व्यक्ती U D I D card upload करावे. अपंग व्यक्तीच्या संदर्भात सुद्धा अनेक कन्फ्युजन असतं की सर माझ्याकडे जुनं का अपंग अपंगाचं सर्टिफिकेट आहे ते चालेल का? मागच्या मुंबईच्या लॉटरीमध्ये जे जे कोणी अपंग व्यक्ती अपात्र ठरले त्यांचं कारण एकच होतं की ते यू डी I D फॉर्मॅटमध्ये नव्हतं. यू डी I डीमध्ये तुम्हाला ते कार्ड काढून घ्या, म्हणजे जुनं चालणार नाहीये, नवीन कार्ड असते. म्हाडा जे काही केंद्र शासनाचे संकेतस्थळ आहे, यू डी I डीचं संकेतस्थळ आहे, तुम्ही यू डी I D जरी टाकलं तरी ते संकेतस्थळ ओपन होईल, त्याच्यावर जाऊन तुम्हाला ते documents काढायचं आहे. तरी ते बघा साईट कुठली आहे, Swavlamban card dot G O V dot card स्वावलंबन स्वावलंबन card dot G O V dot इनद्वारे जारी केलेले प्रमाणपत्र किंवा यू आय डी काढा. म्हणजे तुम्हाला स्वावलंबनची जी काही वेबसाईट आहे स्वावलंबन कार्ड, त्याच्यावर जाऊन तुम्हाला सर्टिफिकेट जनरेट करायचं आहे. त्यासाठी तुमच्याकडे आवश्यक असलेले डॉक्युमेंट्स असणं आवश्यक आहे. नंतर मित्रांनो संरक्षण दल डिफेन्स फॅमिली लॉग इनमध्ये पर्याय वापरून नवीन प्रमाणपत्र तयार करावं, त्या संबंधित कार्यालयामधून सही व शिक्का आणा. तुम्हाला म्हाडाच्या लॉग इनमध्ये ते सर्टिफिकेट दिलेलं आहे, ते तुम्हाला अपलोड कराय डाउनलोड करायचं आहे, त्याची प्रिंट घ्यायची आहे आणि ते प्रिंट घेऊन त्याच्यावरती सही शिक्का आणायचा आहे. कोणाचे सही शिक्का पाहिजे तर जिल्हा सैनिक कल्याण मंडळ किंवा संबंधित संरक्षण अधिकारी यांचा सही व शिक्का त्या फॉर्मॅटवरती जे म्हाडाने दिले त्याच्यावरती आणणं आवश्यक आहे. माजी सैनिक याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फॉर्मॅट उपलब्ध करून दिले जाईल, त्याच्यावरती तुम्हाला कोणाची सही आणायची तर जिल्हा सैनिक कल्याण मंडळ किंवा संबंधित संरक्षण अधिकारी यांची सही आणायची आहे. आता सात नंबर लोकसभा, विधानसभा किंवा विधान परिषद सदस्य म्हणजे आमदार असतील तर त्यांच्याकडून काय करायचंय तर लॉग इनमध्ये तेच तुम्हाला जनरेट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कोणाची सही आणायची तर सक्षम अधिकारी किंवा प्राधिकारी जे कोणी मंत्रालयामध्ये ठरवून दिलेले आहेत त्यांच्याकडून ते सर्टिफिकेट तुम्हाला आणायचं आहे. नंतर आहे मित्रांनो mhada कर्मचारी, त्यांचे mhada कर्मचारी ओळखपत्र असलेले कर्मचारी क्रमांक अपलोड करावे. बघा जे काही तुमच्याकडे ओळखपत्र आहे कर्मचारी कर्म म्हणजे कर्मचाऱ्याच्या कोडसहित, ज्याला एम्प्लॉईड कोड म्हणतो आपण, कर्मचारी क्रमांक असणं आवश्यक आहे. तर असं तुम्हाला डॉक्युमेंट्स ओळखपत्र अपलोड करायचं आहे. तर ते कुणाकडे मिळणार तर mhada कर्मचारी ओळखपत्र असलेले कर्मचारी क्रमांक म्हणजे म्हाडाच्या कार्यालयातून तुम्हाला ते म्हाडाचेच कर्मचारी असेल तर तुम्हाला ऑब्व्हियसली बाकी गोष्टी सांगायची गरज नाही, पण ते सर्टिफिकेट ओळखपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. इथे राज्य शासकीय कर्मचारी, आता राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी लॉग इनमध्ये पर्याय वापरून नवीन सर्टिफिकेट जनरेट करा. त्याच्यामध्ये कोणाची सही पाहिजे तर संबंधित विभागाचे सक्षम अधिकारी. समजा तुम्ही राज्य शासनाच्या ज्या विभागामध्ये काम करत आहात, ज्या विभागामध्ये नोकरी करत आहात, तर त्या त्या विभागाचे जो तुमचे हेड ऑफ डिपार्टमेंट असतील त्यांच्याकडून, मुख्य अधिकारी जे असतील, सक्षम अधिकारी जे असतील त्यांच्याकडून ते सर्टिफिकेट तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे त्यांची सही आणि शिक्का आणायचा आहे. सात दहा नंबर केंद्र शासकीय कर्मचारी, केंद्र शासन कर्मचाऱ्यामध्ये सुद्धा जे सर्टिफिकेट म्हाडाने डाउनलोड उपलब्ध करून दिले त्याच्यावरती संबंधित विभागाच्या सक्षम अधिकाऱ्याचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं आहे. कलाकार, कलाकार प्रवर्गासाठी सुद्धा जे सर्टिफिकेट दिलेलं आहे ते त्याच्यावर तुम्हाला कला सांस्कृतिक संचालनालय महाराष्ट्र शासन यांचं सही शिक्का आणणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्या, कारण ह्या गोष्टी जर तुम्ही प्रॉपरली अगोदरच केल्या नसतील तर ह्या गोष्टी करून ठेवा, जेणेकरून ऐन वेळेवर तुमची धावपळ होणार नाही. आता पुढील भागात मित्रांनो आपण कुठली माहिती पाहणार आहोत की mobile, Aadhaar card, PAN card, उत्पन्नाचा दाखल्यासंदर्भात आपण पुढील भागात माहिती पाहू की डिटेल्स पाहूया की शेतकरी असेल, कामगार असेल तर त्याला काय काय फॉर्मॅट आहे, त्याच्या पण उत्पन्नाचा दाखला असेल, अधिवास असेल किंवा जे कोणी माजी सैनिक आहे, आता राज्य शासकीय कर्मचारी. अनेकांचा प्रश्न असतो राज्य शासकीय कर्मचारी कुणाला पकडायचं, कुणाला कन्सिडर करायचं. आम्ही जिल्हा परिषदमध्ये आहोत, आम्ही महानगरपालिकेमध्ये आहोत, आम्ही नगरपालिकेमध्ये आहोत, तर आम्ही राज्य शासकीय कर्मचारी आहोत का, तर असा प्रश्न विचारला जातो. तर त्याच्या संदर्भात मित्रांनो सगळ्या डॉक्युमेंटच्या संदर्भात क्लेरिफिकेशन म्हणून पुढील भागामध्ये सविस्तर माहिती पाहूया की नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गाची व्याख्या काय आहे ते.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की नेमका अपकमिंग म्हाडाच्या लॉटरीसाठी कोणते कोणते कागदपत्र आवश्यक आहेत. यानंतर मित्रांनो, आपण लवकरच ज्या ज्या ठिकाणी साईट सांगितलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी साईट व्हिजिट करणार आहोत आणि या लॉटरी संदर्भात जे काही माहिती आपल्याला मिळते ती इत्यंभूत माहिती तुम्हाला देणार आहोत. त्याशिवाय ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन नोंदणी कसा कशी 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 करायची, त्यासाठी काय काय स्टेप्स आहेत, ही सगळी माहिती आपण पुढील वेगवेगळ्या भागातून घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.